हॅलो फ्रेंड्स, भूमीज किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कणिकेपासून बनवलेले तळणीचे मोदक. चला तर मग रेसिपी बघूया. मोदक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी इलायची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे. आता इथे मी या बाउलमध्ये 1 कप कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे तेल, मीठ आणि कणिक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रकारे तेल घातल्यामुळे मोदक छान नरम येतात. आता थोडे थोडे पाणी घालून कणिक छान घट्ट भिजवून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे. आता कणिकचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, या प्रकारे. आता आपण मोदक बनवून घेणार आहोत. त्यासाठी पुरीवर मी खोबऱ्याचा किस आणि साखर यांचे मिश्रण टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पुरीला या प्रकारे घड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, घड्या पाडल्यामुळे मोदकला छान आकार येतो. हे बघा, सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी हे मोदक आता तळून घेणार आहे. हे बघा, या प्रकारे सोनेरी रंग येईपर्यंत मोदक तळून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत मोदक. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.